नमो बुद्धाय, जय भीम, नमस्कार. बातमी आहे आंबेडकरवादी युवा नेते रविभाऊ गरुड यांची. चौदा ऑक्टोबर रोजी बोधगया महाबोधी महाविहार मुक्तीसाठी भायखळा राणीबाग ते आझाद मैदान अशी शांततापूर्ण विराट रॅली मुंबईत आयोजित करण्यात आली आहे. एक दिवस धम्मासाठी, एक दिवस धम्मासाठी देऊया आणि महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनासाठी मुंबईत जाऊया असा निर्धार करून मुंबई, ठाणे, रायगड, नाशिक, पालघरसह राज्यभरातील बौद्ध आंबेडकरी जनतेने या रॅलीत लाखोंच्या संख्येने सहभागी व्हावे असे आवाहन आंबेडकरवादी युवा नेते रविभाऊ गरुड यांनी केले आहे. आंबेडकरवादी नेत्यांच्या उपस्थितीमध्ये एक सर्वव्यापी अशी बैठक मुंबईमध्ये पार पडली आणि ह्या सर्वव्यापी बैठकीमध्ये युवा नेते रविभाऊ गरुड यांनी आपला जाहीर पाठिंबा दिला आणि मोर्चा लाखोंच्या संख्येने यशस्वी करण्याचे धम्म बांधवांना आवाहन केले आहे. आपण पाहताय Maharashtra Sandhya न्यूज चॅनेल, आवाज महाराष्ट्राचा. धन्यवाद.